राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा शिर्डी पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यात सुनील तटकरे बोलत होते. माध्यमातून आपल्या विरोधात अपप्रचार झाला तो कसा अयोग्य आहे हे सांगण्याची वेळ आपल्यावर आली आहे. प्रत्येक निवडणूक वेगळ्या मुद्द्यावर होत असते. राज्यात स्थानिक स्वराज्य, महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नाही म्हणून लोकसभेची निवडणूक ही ग्रामपंचायत सारखी झाली. निवडणुकीमध्ये पक्षाला यश अपयश येत असते, मात्र नेहमीच लोकांच्या मनात दिशाभूल करता येत नाही. महाराष्ट्र हे हुशार राज्य आहे, त्यामुळे काम करणाऱ्याच्या पाठीमागे ते नक्कीच उभे राहत असतात, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश अदिक, प्रदेश युवकचे अध्यक्ष सूरज चव्हाण, ओबीसी सेल प्रमुख अध्यक्ष कल्याण आखाडे, सामाजिक न्याय प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे, प्रदेश सरचिटणीस संग्राम कोते, जिल्हा महिला अध्यक्ष अनुराधा नागवडे, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष कपिल पवार, जिल्हा युवक अध्यक्ष कृष्णा आढाव, गौतमचे बाबासाहेब कोते, राष्ट्रवादी नेते रमेश गोंदकर, तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, निलेश कोते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिर्डी शहर अध्यक्ष दीपक रमेश गोंदकर, अनिल कोते, युवक अध्यक्ष निलेश शिंदे, सुशांत आवताडे, राहुल फुंदे, युनुस सय्यद, अमोल सुपेकर, सादिक शेख, राजेश कांबळे, कैलास कानडे, अन्सार शेख, सागर त्रिभुवन, नदीम शेख, बापूसाहेब पवार, विशाल नागरगोजे, गंगाधर वाघ हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले.
शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती काम करत होता, आजही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती काम करतोय आणि उद्या सुद्धा शिवशाहू फुले आंबेडकरांच्याच विचारावरती काम करणार. कारण आपली जी भूमिका आहे, आपली भूमिका ही सर्व समाज घटकाला सोबत घेऊन जाण्याची भूमिका आहे. आपल्या नेतृत्वाने ठरवलंय की आपल्याला सर्व समाज घटकाला सोबत घेऊन जाऊन या राज्याचा विकास करायचा आहे. तुम्ही नगर जिल्ह्याचे का सर्वजण आहात, अनेक सभांमधून तुम्ही ऐकलं असेल, तटकरे साहेब असतील, दादा असतील, प्रफुल्लभाई असतील किंवा भुजबळ साहेब असतील, सर्व ज्येष्ठ नेते काय सांगत होते. आम्ही जो हा निर्णय घेतला, ज्यावेळेस आपण महायुतीमध्ये जायचं ठरवलं त्यावेळेस महायुतीमध्ये जात असताना आपण वरिष्ठांच्याच मर्जीनं महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला की राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सैन्य अधिक आपल्याला मजबूत करायचंय. आज या ठिकाणी हा तुमचा आढावा घेत असताना, तुम्ही इथून जात असताना प्रत्येकाने एक विचार करायचा की आपण ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये राष्ट्रवादी विचाराचा कार्यकर्ता आधी आपल्याला घडवायचा आहे, तो अजितदादा सोबत जोडायचा आहे आणि भविष्य काळामध्ये पक्ष जो आदेश देईल, पक्षाने जो भविष्याची दिशा दाखवेल त्यासोबत आपल्याला काम करायचं आहे. आम्ही राज्यभरामध्ये फिरत असताना एक गोष्ट मात्र जाणवली, नुकत्याच निवडणुका झाल्या, त्या निवडणुका वेगवेगळ्या मुद्द्यावर.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. राज्याचे प्रांताध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली पण मला या निमित्तानं विनंती करायची, जसं पन्नास टक्के आरक्षण आम्हा महिला भगिनींना मिळालं, पन्नास टक्क्यांमध्ये आम्ही मतदानामध्ये येतो आणि हा मतदानाचा धक्का देत असताना दादांनी मागच्या वेळेस अर्थसंकल्प सादर केला आणि आमच्या महिला भगिनींना भरभरून दिलं. मला खात्री वाटते की या महिला भगिनींनी निश्चितपणाने ज्या ज्या ठिकाणी आपले महायुतीचे उमेदवार असतील त्यांना चांगल्या पद्धतीचं मताधिक्य केलं असेल. पण सध्याचं जग हे तंत्रज्ञानाचं आहे, स्पर्धेचं आहे. या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नामधला तरुण कसा असावं तर ते सांगतात, सुदृढ शरीर असणं, सक्षम बुद्धी असणं, चेहऱ्यावरती ध्येय गाठण्याचं तेज असणं आणि खऱ्या अर्थानं या ध्येयासाठी तो पाठलाग करणारा हा तरुण उद्याची पिढी घडू शकतो. आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे, या सोशल मीडियाच्या जगामध्ये पक्षाची भूमिका मांडण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी कोण पार पाडतं तर तो म्हणजे हा युवक, आणि ती ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. कोणत्याही भागामध्ये संवेदनशील घटना जेव्हा घडतात त्याचा बारकाईने अभ्यास केला तर त्या सगळ्या घटनांमध्ये हा तरुण फार पुढे असतो आणि ह्या तरुणांमध्ये ती क्षमता असते. पक्ष, पक्षाची भूमिका, नेत्यांची भूमिका, नेत्यांनी केलेली कामं ही जर समाजामध्ये पोहोचवण्याची असतील तर हा युवक त्याच्यामध्ये अग्रेसर असतो. आणि म्हणून आम्ही महिला भगिनी देखील असेल, फादर बॉडी देखील असेल, त्यांना जितकं शक्य आहे तितकं आपण मांडण्याची भूमिका पार पाडत असतो. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधानाचा झालेला अपप्रचार असेल, अल्पसंख्याक बांधवांच्या मनामध्ये निर्माण केलेला गैरसमज असेल, कदाचित सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सांगायला कमी पडलो आणि मुळातच लोकसभेची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढलीच गेली नाही. कोणताच विकासाचा मुद्दा हा समोर आला नाही. यामध्ये मराठवाड्यामध्ये जातीयवाद झाला असेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये कांदा सोयाबीनवरती निवडणूक झाली असेल, आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भावनिकतेवरती निवडणूक झाली असेल आणि या सगळ्या विषयांवरती या निवडणुका लढल्या गेल्या. पण आमचा हा तरुण जर खऱ्या अर्थानं सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांमध्ये जाऊन उतरून त्यांनी पक्षाची भूमिका मांडली असती तर अजूनही आपल्याला चांगल्या पद्धतीचं यश मिळालं असतं. आणि म्हणून मला विनंती करायची आहे की लोकसभेमध्ये ज्या काही चुका झाल्या त्या भरून काढत आपण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आदरणीय साहेब, आपण ही जबाबदारी आणि मान्य करावं लागेल. ज्या पद्धतीने विरोधक आपल्याला ट्रोल करतात किंवा ज्या पद्धतीने नाही, ज्या गोष्टी आपल्याकडे नाही किंवा आपण म्हणलेलो सुद्धा नाही, जी आपली भूमिका सुद्धा नाही, अशा आपल्यावरती त्या लादण्याचा प्रयत्न या सोशल मीडियाच्या माध्यमातून केला जातो. पण त्याचं विश्लेषण करत असताना त्या सगळ्या गोष्टी लोकांमध्ये जाऊन त्यांचा गैरसमज काढण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण कुठेतरी कमी पडत असेल, पण या सगळ्या युवकांना जर बरोबर घेऊन आपण चांगल्या पद्धतीची यंत्रणा महाराष्ट्रात जर उभी केली वन बूंद टेन न्यूजची संकल्पना ही अतिशय चांगल्या पद्धतीची आहे, पण ती खऱ्या अर्थानं तळागाळापर्यंत रुजवण्यासाठी आता एक वर्षाचा कालावधी निघून गेला. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ अडीच महिनेच आपल्या हातामध्ये आहेत. त्यानंतर आचारसंहिता सुरू होईल आणि पुन्हा एकदा मागे झालेल्या चुका पुढे होतात का काही मनामध्ये धास्ती राहते. म्हणून या निमित्तानं विनंती करायची, सोशल मीडिया ही टीम देखील प्रभावीपणे असावी. यामध्ये प्रवक्ता आणि वक्ता यांच्या माध्यमातून आपली भूमिका, मग ती संविधानाच्या संविधानाच्या बाबत असेल किंवा अल्पसंख्याक दलित आदिवासी समाजाबद्दलची भूमिका असेल, ही आपल्याला प्रकर्षाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये मांडावी लागेल. आणि ते काम या युवकांच्या माध्यमातून जर झालं तर निश्चितपणाने लोकसभेची हानी आपण विधानसभेला भरून काढू ही खात्री मला मनापासून वाटते. अतिशय कमी कालावधीमध्ये आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा सळसळत्या रक्ताचा कार्यकर्ता जर कोण असेल तर संपूर्ण संघटनेमध्ये तो युवक असतो, जो रस्त्यावर बसून आंदोलन करून खऱ्या अर्थाने न्यायाची आणि सामाजिक बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो. ते सळसळतं रक्त तुमच्या सगळ्यांमध्ये आहे, त्याला प्रेरणा तर जरूर मिळेल, पण आता खऱ्या अर्थानं दादांसमोर उभे राहत असताना ही ती वेळ आहे ज्यामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी होतात, ही मला मनापासून खात्री वाटते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर संबंध राज्यभरातील कार्यकर्त्यांशी संवाद करावा, हितगुज करावं, आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आढावा घ्यावा. या पार्श्वभूमीवरती आज राहता म्हणजे शिर्डी येथील अचानक ठरलेल्या बैठकीला या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रीय सचिव अभिलाषजी आदिक, रुपालीताई चाकणकर, या ठिकाणी उपस्थित असलेले बाबासाहेब कोते, संग्रामजी जगताप, सूरज चव्हाण, संग्राम नाही, सुनील मगरे, कल्याणराव आखाडे, संग्राम कोते, कपिल पवार, राजेंद्रजी नागवडे, अनुराधाताई नागवडे, दीपक गोंदकर, रमेश गोंदकर, शिवाजी गोंदकर, शिवाजी मोते, संदीपजी सोनवणे, अमित शेळके, निलेश शिंदे, विशाल भांडगे आणि काही कोणाची नावं घ्यायची राहिली असेल तर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. कृष्णा आढाव, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि अतिशय कमी कालावधीमध्ये उपस्थित असलेले माझे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात नगरच्या परिसरापासून आम्हाला करता आली आणि आज जगभरातले साई भक्त ज्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी येतात त्या श्री साईंच्या चरणी नतमस्तक होत आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भव्य दिव्य यश मिळावं, महायुती पुन्हा एकदा राज्याच्या सत्तेवरती त्या ठिकाणी यावी अशा पैकी साकडं श्री साईंच्या चरणी या ठिकाणी.
काल संध्याकाळी आजची बैठक या ठिकाणी ठरली गेली. कोपरगावला नियोजित कार्यक्रम होता, परंतु काही कारणांच्यामुळे कोपरगावचा कार्यक्रम त्या ठिकाणी रद्द झाला आणि माझ्या शिर्डीतील सर्वच कार्यकर्त्यांनी मेहनत घेत केवळ काही तासांच्या अवधीमध्येच आपल्याला सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलं आणि आपण आलात. आपण खूप चांगल्या संख्येने आलात, त्याच्याबद्दल सुरुवातीलाच आपले मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. बाबासाहेब पक्षाच्या संघटनेचा आढावा असल्यामुळे स्वाभाविकपणाने पक्षाच्या नियुक्त्या वेगवेगळ्या स्तरावरती करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य ठरतं. जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी कपिलांनी तुमच्यावरती सोपवली. स्वाभाविकप्रमाणे जिल्ह्याची कार्यकारिणी, जिल्ह्याचे वेगवेगळे फ्रंटल सेल, पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या महिला भगिनींचं नेतृत्व आणि मग जे काही विविध आपले सेल आहेत त्या सेलच्या नियुक्त्या करणं हे संघटनेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरत असतं. आपण अनेक वेळा म्हणत असतो की पन्नास टक्के महिलांची लोकसंख्या मतदानाच्या मध्ये सुद्धा त्या ठिकाणी असते. पक्षाचं संघटन सुद्धा महिलांचं अतिशय उत्तम असेल तर त्याचा फायदा सुद्धा पक्षाला मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी होत असतो. रुपालीताई, आपण या ठिकाणी आहात, आपल्याला राज्य संघटनेचा खूप मोठ्या प्रमाणावरती अनुभव त्या ठिकाणी आहे. अनुराधाताईंच्यावरती जबाबदारी स्वाभाविकपणाने तिकडची आहे, त्या दक्षिण रायगडमधलं तेही पाहतील, इथेही कोण असेल तर तेही बघितलं जाईल. पण या जिल्ह्यामधल्या सुद्धा अविनाची महिलांची जबाबदारी लवकरात लवकर सोपवली गेली पाहिजे. सतर्काळी असलेल्या संघटनेच्या दृष्टिकोनातून काय बोलायचं थोडं शांत राहा. मोठ्या आहे नेतृत्वाला राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल असं आपण ज्याला बोलतो त्याला घोषणा देण्यापुरता सीमित राहू शकणार नाही. ते प्रत्यक्षात उतरायचं असेल तर जनसामान्याचं पाठबळ पाठीमागे कसं आपल्याला मिळू शकतं याच्या पद्धतीनेच काम करण्याची भूमिका कार्यकर्त्यांनी जर काही प्रकर्षाने त्या ठिकाणी घेतली तर तो दिवस सुद्धा लांब राहणार नाही. या दृष्टिकोनातून उद्याचं भवितव्य पक्षाचं नक्कीच त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकतंय. आपण सारासार या संदर्भातला विचार करावा, संघटन मजबूतीच्या कामाला गती त्या ठिकाणी द्यावी. राज्यव्यापी दौऱ्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये संघटन मजबूत करत असतानाच अजितदादा असतील, पक्षाचे सर्व मंत्री असतील, यांना सुद्धा प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या दौऱ्यावरती आम्ही पाठवणार आहोत. तर इथेही कोणतरी सरकारचा प्रतिनिधी, सर पक्षाचा प्रतिनिधी जो आज सरकारमध्ये आहे त्यांना आम्ही या ठिकाणी पाठवू. त्याच्यामार्फत राज्य सरकारचे अधिकारी आपल्याला कशा पद्धतीने सहकार्य करू शकतील याचाही विचार त्या ठिकाणी करता येईल. तालुका अध्यक्षांची प्रतिष्ठा कशी वाढली जाईल, शासकीय कार्यालयात गेल्यानंतर सुद्धा त्याचा मान तो सत्तारूढ पक्षाचा तालुक्याचा अध्यक्ष आहे या पद्धतीने शासकीय अधिकारी ठेवतीलच याची खबरदारी घेण्याचं काम आमच्या हातून नक्कीच त्या ठिकाणी होईल. पण हे दुहेरी आहे, हे एका बाजूला होईल आणि दुसऱ्या बाजूला आपल्यालाही तेवढ्याच पद्धतीने सतर्क राहून जनसामान्याचे प्रश्न घेऊन तहसील कचेरी असेल, पंचायत समिती असेल, बी डी ओ असेल, महावितरणचे अधिकारी असतील, जलसंपदा विभागाचे अधिकारी असतील, काही वेळेला पोलीस स्टेशनला जायचं असेल, कुठं प्रांत कचेरीमध्ये जायचं असेल, नगरपंचायतीच्या मुख्याधिकारीकडे जायचं असेल तर तुम्हाला संघटनेच्या पदाचा उपयोग करून घेता येईलच. पण तुम्ही गेल्याच्या नंतर तो अधिकारी तुम्हाला सन्मानपूर्वक कसा प्रतिसाद देईल याची सुद्धा एकंदरीत व्यवस्था ही संघटनेच्या मार्फत पुढच्या कालावधीमध्ये करण्याचा प्रयत्न होईल. पण हे शेवटी संघटन मजबूत करण्याच्या कामाला आपल्याला वेग त्या ठिकाणी द्यावा लागेल आणि मला विश्वास आहे की या सगळ्या परिसरामध्ये असलेले सगळे जागृत कार्यकर्ते पुढच्या कालावधीमध्ये याच पद्धतीने कामाला वाहून घेतील आणि आजच्या आढावा बैठकीच्या निमित्ताने ज्या उणीवा आढळल्या त्याची पूर्तता पुढच्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजे आता एक जुलैच्या पर्यंत त्या ठिकाणी होईल, एवढंच या ठिकाणी या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांचे आभार, आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.